नमस्कार मंडळी, या कुडकुडत्या थंडीमुळे ना मला थोडीशी सर्दी झाल्यासारखं वाटत होतं, घसा दुखत होता, म्हणून ठरवलं आज मस्त असं गरमागरम सूप बनवूयात. त्याकरिता तीन मध्यम साईजचे लालबुंद टोमॅटो, एक कांदा, चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं. संपूर्ण साहित्य एका सॉसपॅनमध्ये टाकून तांब्याभर पाणी टाकून छान असं मौसूद शिजवून घेतलं. आता यातील एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलंय आणि राहिलेले जिन्नस छान असे मिक्सरला दळून घेतले. तयार झालेली प्युरी लगेचच एका गाळणीने गाळून घेऊयात, म्हणजे मग टोमॅटोचे जे जाडसर कण आहेत, बिया आहेत त्या सेपरेट होतील. बघा, या पद्धतीने आपलं सूप तयार झालं. याला फोडणी करूयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम पॅनमध्ये चमचाभर तूप, चार लवंगा, दोन दालचिनीचे तुकडे, टोमॅटो प्युरी, गरजेनुसार पाणी, अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घातलं. आता याला छान अशी खळखळून उकळी काढून घेतली. लगेचच सर्वात शेवटी थोडासा गुळाचा खडा, कोथिंबीर टाकून गरमागरम सूप सर्व केलं. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करा.